नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा अनुभव नाही, ही एक शिकवण आहे. काय चुकते आपल्याकडून हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये कळणार आहे. फक्त दोन तीन मिनिटं तुमच्याकडे आज असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण सर्व लोक सर्व स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींचे भक्त आहोत, स्वामींवर आपला संपूर्ण विश्वास आहे. परंतु आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांकडून काही ना काही चुका होतात आणि त्याच चुकांबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, आपलं मागणं, आपण जेव्हा स्वामींकडून काही मागतो त्याचवेळी स्वामी आपली परीक्षा घेतात. आता ही परीक्षा का घेतात? तर मित्रांनो, कारण आपलं मागणं हे मुळात चुकीचं असतं. आता हे मागणं काय असतं आणि ते चुकीचं का असतं? तर मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे लोक स्वामींची सेवा करतात, स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असतात आणि स्वामींकडून मागतात गाडी, घर, पैसा, नोकरी, लग्न या गोष्टी सामू स्वामींकडून मागत असतात आणि इथेच ते चुकतात, कारण याच वेळी स्वामी त्यांची परीक्षा घेतात. आता परीक्षा कशी घेतली जाते? जर पैशाची समस्या तुमच्याकडे असेल आणि तुम्ही स्वामींकडून पैसा मागत असाल तर तुमच्याकडे असलेला पैसा सगळा संपतो आणि तुम्हाला अजून जास्त अडचणी आणि समस्यांना सामोरे जावे लागते. ही असते स्वामींची परीक्षा. अशाच परीक्षा स्वामी घेत असतात आणि आपण ड न डगमगता, न हरता, न कुठेही काही चुकता जर त्या परीक्षेत उत्तीर्ण झालो तर स्वामी आपल्याला सगळं काही देतात. पण मुळात आपलं मागणंच चुकीचं असतं. स्वामींकडून काय मागावं हेच आपल्याला कळत नाही आणि इथेच आपला घोळ होतो, इथेच आपण चुकतो. खरं तर स्वामींकडून काही मागायचं असेल तर स्वामींकडून तुम्ही आनंद मागा. माझा परिवार आणि मी आनंदी राहावं हे मागा. समाधान मागा. माझ्याकडे जे आहे, माझ्या परिवाराकडे जे आहे त्यात आम्ही समाधानी राहू हे मागा. स्वामींकडून सुख मागा. स्वामींकडून घरात शांतता मागा. स्वामींकडून तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी आरोग्य मागा. कारण मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसा आहे, घर आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं काही आहे, भरमसाठ बँक बॅलन्स पडलेला आहे, पैसा घरात आहे, पण हे सगळं असून सुद्धा तुमचा परिवार आनंदी नाही, घरात वादविवाद आहे, संघर्ष होतोय, एकमेकांचे पटत नाहीये किंवा सतत टेन्शन, स्ट्रेस, विचारांनी घरात झोप येत नाहीये किंवा कोणाचे तरी आरोग्य घरात खराब आहे आणि यामुळे कोणी सुखी नाही, तर मग काय कामाची ती गाडी, काय कामाचे ते घर, काय कामाचा तो पैसा, हे तुम्हाला कळत नाही. म्हणून स्वामींकडून आनंद मागा, समाधान मागा, सुख मागा, शांतता मागा आणि आरोग्य मागा. या गोष्टी तुमच्याकडे असतील तर मग गाडी, घर, पैसा या गोष्टींची कधीच तुम्हाला गरज सुद्धा भासणार नाही. कारण हे असो नसो काही फरक पडत नाही. या भौतिक गरजा आहेत, पण आपल्या आपल्याला जे हवं आहे ते फक्त आनंद, माझ्या आणि माझ्या परिवारासाठी समाधान, शांतता, आरोग्य, तर हेच आपल्याला हवं आहे. आणि घोळ न करता, चूक न करता तुम्ही ह्या गोष्टी स्वामींकडून मागा आणि मग बघा, स्वामी परीक्षासुद्धा घेणार नाही आणि सगळं काही तुम्हाला देतील. तर मित्रांनो, तुम्हालाही स्वामींवर विश्वास असेल तर कमेंट्समध्ये फक्त जय श्री स्वामी समर्थ लिहा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.